आहे. तळागाळातल्या लोकांच्या शहराशी असलेल्या संबंधांच्या बाबत, टॅक्सबाबत आपल्याला सगळी माहिती आहे. दिनक्रम लोकांचा माहिती आहे, संघर्ष लोकांना माहिती आहे, एकूण आर्थिक उलाढाल शहराची माहिती आहे. अशा परिस्थितीमध्ये घरपट्टी वाढते, आंदोलनापर्यंत विषय जातो. कसं बघता हे एकूण या घरपट्टीकडं? काय मागणी आहे लोकांची आणि कशा पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे?
नाही, ते मुळात एवढी घरपट्टी लावली यात आम्ही आश्चर्याचा धक्का आहे आम्हाला की ती सर्वे केला कुणी, कसा केला आणि अचानक लोकांना नोटीस कशा आल्या यात आम्ही संभ्रमात पडलो होतो. परंतु त्यानंतर पक्षाचं धोरण आमचं ठरलं, आम्ही आंदोलन केलं, मुख्याधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं की याचा पूर्ण सर्वे करा, पुन्हा सर्वे करा. लोकांना जी पंधराशे घरपट्टी ती साडेचार हजार आली, मग ही मोजलं कुणी, कधी मोजलं? हा जुनी आहे, लोकांनी काही भरलेली नाही आहे आणि जुन्या बिल्डिंग म्हणजे बिल्डिंगनी दादा भरलेली नसते, आपण समजू शकतो की त्यांना तुम्ही रेग्युलर करा, त्यांच्याकडे घरपट्टी घ्या. पण जे जुने घर जे भरताय त्यांना तुम्ही पंधराशे जी डायरेक्ट पाच हजार, चार हजार, आठ हजार, दहा हजार ही घरपट्टी कुठली आणि कशासाठी? चिपळूणमध्ये एवढा मोठा पूर येऊन गेला, लोक आधी त्रस्त आहेत आणि त्यामध्ये तुम्ही हा हा प्रकार कुठला? आणि आम्ही त्यासाठी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं, मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं, मुख्याधिकाऱ्यांना आम्हाला शब्द दिला की आम्ही पुन्हा सर्वे करतो, म्हणून त्यांचा पुन्हा सर्वे आता चालू झाला आहे. लोकांनी हरकती नोंदवलेल्या आहेत. त्याच्या आधी पुन्हा आम्ही आंदोलन करणार होतो, परंतु आम्हाला मनाई आदेश सांगितला की तुम्ही आता कोणतंही आंदोलन करायचं नाही, सरकारने मनाई आदेश लावला. आणि आता म्हणून आम्ही ठरवलंय आता लोकांची सर्वे काय तो होतोय त्यांचा, लोकांनी हरकती नोंदवलेल्या आहेत त्या पूर्ण होऊन जाऊ दे, त्या पूर्ण झाल्या आणि घरपट्टी कमी झाली नाही तर आम्ही नागरिकांना सांगणार तुम्ही भरायची नाही आणि पुन्हा सर्वे करून पुन्हा जी लिगल काय केलं माहिती काय नाही, टॉयलेट बाथरूम पकडलं, गॅलरी पकडली, लोकांनी वर पाऊस चिपळूणात प्रचंड असतो, पुरामुळे लोकांनी वर शेड काढली, त्याला सुद्धा तुम्ही घरपट्टी लावता. संडास बाथरूमच्या पुढची जी जागा आहे, गॅलरी आहे, काय ते पकडायचीच नाही आहे. लोकांनी कसं हल्ली चिपळूणमध्ये लोकांनी घरच्या बाहेर एक शेड काढून चूल वगैरे केलेली असते, काय तिला पण तुम्ही लावता, हा प्रकार काय? आणि अशा पद्धतीनं जर असेल तर जास्त काय आम्ही मोठं आंदोलन करणार आणि नागरिकांचं पूर्ण आम्हाला सहकार्यामध्ये लागणार आहे आणि ते नागरिक शंभर टक्के पूर्ण करणार.
आहे ना, काय वाटतं म्हणजे कसं कोणी केलं हे, पाठीमागे काय हेतू असावा आणि नागरिकांना हे परवडणार आहे काय?
आता परवडणार नाही ते शंभर टक्के, नागरिक भरणार नाही ते पण शंभर टक्के. आता काय तो सर्वे करतायत, पुन्हा सर्वे होऊन जाऊ दे. आम्ही ज्या पद्धतीने सर्वे करायला आलीत लोक त्यांना आम्ही भेटलोय, त्यांना सांगितलंय तुमच्या काय काय चुका आहेत त्या तुम्ही निस्तरा. आणि आता पुन्हा काही लोकांची पोस्ट आहेत की ज्याला चार हजार आले त्याची ऑटोमॅटिक तीन हजारावर अडीच हजारावर येते, पुन्हा पाच हजार ज्याची पंधराशे आहे ते परत सोळा सतराशेवर येते. अडीच दोनशे अडीचशे रुपये त्यामध्ये सुविधा आहेत का हो? तुम्ही पंचवीस हजार घरपट्टी लावा, सुविधा देताय का? हा? शिक्षण कर घेता, नगरपालिकेची एकतरी शाळा चालू आहे आहे का मला सांगा? उगीच काहीतरी आपलं मुंबईपेक्षा आपल्याकडे घरपट्टी जास्त आहे अशी परिस्थिती झालेली आहे.
हे पुनर्सर्वेक्षण जे होणार आहे ते सर्वांचंच होणार आहे की फक्त अर्ज करणाऱ्यांनाच?
हा सर, आता आपण जेव्हा नगर
सर्वांचं सर्वांचं नाही, ज्यांनी ज्यांनी हरकती घेतल्या ज्यांना ज्यांना घरपट्टी वाढीवाले त्यांचं होणार.
मी काय म्हणतो, हे लावतो मी युट्यूबला.